भारतीय सहकारी चळवळीचा उदय एकोणावीसशे श एकोणाविसाव्या शतकाच्या शेवटच्या तिमाहीत झाला. एकोणावीसशे सत्तरपर्यंत या चळवळीची चांगली प्रगती झाली. नंतर काही मुद्दे असे निर्माण झाले की चळवळीचा जोर विसरू लागला. त्यामुळे धोरणकर्त्यांनी सहकार्यावर आधारित सामाजिक आर्थिक विकासावरील लक्ष हळूहळू कमी केले. सहकारी चळवळीच्या संभाव्य विकासाच्या तातडीने लक्ष देण्याची आणि त्याविषयीच्या धोरणामध्ये नव्याने लक्ष घालण्याची गरज होती. म्हणून सहकारिता से समृद्धी हे धोरण राबविण्यासाठी सहकार मंत्रालयाची स्थापना केली गेली. याद्वारे सहकाराची चळवळ तळागाळापर्यंत पोचावी म्हणून नव्याने लक्ष केंद्रित केले गेले. आत्मनिर्भर भारताचे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून ही पावले उचलली गेली. सहकारी चळवळीतील सदस्यांना त्यांचे स्वतःचे निर्णय निर्भीडपणे घेता यावेत हा देखील यामागचा उद्देश आहे. या चळवळी अंतर्गत आतापर्यंत एकोणतीस कोटी सभासद असलेल्या आठ पॉईंट चोपन्न लाख सहकारी संस्थांची नोंदणी झाली आहे. कॉर्पोरेट संस्थांची तुल्यबळ स्पर्धा करता यावी म्हणून सहकारी संस्थांना सक्षम करणे ही काळाची गरज आहे. भारतातील सहकारी चळवळी अंतर्गत जो आर्थिक साचा तयार झाला त्यावर उत्तरदायित्व आणि प्रशासकीय मुद्दे, खाजगी हितसंबंध, समन्वयाचा अभाव, राजकीय हस्तक्षेप आणि विविधतेचा अभाव यांसारख्या अनेक समस्यांमुळे मर्यादा निर्माण झाल्या आणि त्रास सहन करावा लागला. पॅरा. कोणत्याही व्यवसायाला व्यावसायिक दृष्टीने व्यवहार्य ठरण्यासाठी केवळ प्राथमिक ग्राहक आणि बाजारपेठा यावरच लक्ष केंद्रित न करता त्यांच्याही पलीकडे पाहण्याची गरज असते. नवीन उत्पादने आणि नवीन सेवांसाठी संभाव्य बाजारपेठा शोधणे आवश्यक असते. व्यवसायात वैविध्य आणले नाही तर त्याची वाढ खुंटते. आणखी असे की धोरणीपणाने व्यवसायात वैविध्य आणले तर व्यवसायात प्रसंगाला योग्य अशी अनुरूपता आणता येते. संशोधन आणि विकास, उत्पादन विकास इत्यादींमध्ये गुंतवणूक केल्यास उत्पादनाची ज्यांना गरज आहे अशा ग्राहकांना हेरता येते. तसेच नवीन बाजारपेठा शोधता येतात. त्यामुळे लाभदायक विकास होतो. याचा दूरगामी परिणाम होऊन भरगच्च नफा पदरात पडतो. पॅरा.
वाणिज्य, औद्योगिक आणि व्यावसायिक क्षेत्रात नफा मिळविण्याच्या उद्दिष्टाने कार्यरत असलेल्या संस्थेला व्यावसायिक संस्था म्हणतात. प्रत्येक सहकारी संस्था ही कायद्याने संरचनात्मक घटक ब मानली जाते. यामुळे ती सहकाराच्या अंगभूत तत्वांचे पालन करते आणि तिच्या सदस्यांच्या हितासाठी कार्य करते. जेव्हा व्यावसायिक सहकारी संस्था नफा वाटून घेणाऱ्या किंवा ना नफा तत्वावर चालवल्या जाणाऱ्या संस्था असू शकतात. पॅरा. एखादी वस्तू किंवा सेवा खूपच महाग असली तर ती वैयक्तिक पातळीवर परवडत नाही. अशा वेळी सहकारी संस्था ती वस्तू किंवा सेवा त्यांच्या सदस्यांना उपलब्ध करून देतात. त्याकरिता सहकारी संस्थांना निधीची आवश्यकता भासत असते. स्टॉप.